चेंबूरच्या खारदेवनगर महापालिका वसाहतमधील सारनाथ बुद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा शिवसेनेचे आमदार तुकाराम काते यांच्या हस्ते रविवारी संपन्न झाला. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 424चे अध्यक्ष चंद्रकांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. खारदेवनगर पालिका वसाहतीत 1989 साली सारनाथ बुद्ध विहार बांधण्यात आले होते. त्यानंतर त्याचा पहिला जीर्णोद्धार 1991 नंतर 2004 मध्ये करण्यात आला. पत्रकार प्रसाद जाधव यांनी शिवसेनेचे स्थानिक आमदार तुकाराम काते यांच्याकडे या बुद्ध विहाराचे नूतनीकरण करण्याची मागणी केली होती. त्यानुसार तुकाराम काते यांच्या प्रयत्नाने नुकतेच या बुद्ध विहाराचे नूतनीकरण करण्यात आले होते. रविवारी त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आमदार तुकाराम काते, समाजसेवक तुषार काते, विधानसभा निरीक्षक रवी महाडिक, महिला शाखा प्रमुख किशोरी कडू, बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 424चे अध्यक्ष चंद्रकांत जाधव, चिटणीस रवी सावंत, New खारदेव गृहनिर्माण सोसायटीचे सरचिटणीस राजन जाधव, सारनाथ बुद्ध विहार सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अभय धारपवार, सरचिटणीस प्रणय जाधव, पत्रकार प्रसाद जाधव, दुष्यंत बापरेकर उपस्थित होते. संबोधी महिला मंडळाने कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली होती.
खारदेवनगरमध्ये चेंबूरमध्ये मला वाटतं सर्वात जुनं बुद्धविहार सारनाथ बुद्धविहाराचं आज नूतनीकरण झालेलं आहे आणि त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. खरं म्हणजे इथल्या सर्व नागरिकांच्या, आमच्या महानगरपालिकेचे कामगार असू द्यात, इथले सर्व नागरिक असू द्यात, बंधू भगिनी असू द्या, त्यामध्ये सर्वांची इच्छा होती की हे बुद्धविहार चांगलं व्हायला पाहिजे. तर त्यासाठी तुषार काते, आमचा आकेश हांदे, संजू आणि आमचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो रणजित सिंग यांनी मी त्यांना बोललो की बाबा चांगला देखणा आणि माझं नाव निघेल असं हा बुद्धविहार व्हायला पाहिजे. मला खूप आनंद वाटतो की खूप चांगला त्यांनी बुद्धविहार बनवला आहे. तर त्यांनाही धन्यवाद देतो आणि इथले आमचे सर्व बंधू भगिनी आहेत त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. आज उद्घाटन झालं आहे आणि लोकांसाठी ते लोकार्पण झालेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।